लक्ष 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 लक्ष.
येवला येथील मुक्तीभूमीच्या सौंदर्यीकरणाला प्राधान्य, मंत्री छगन भुजबळ यांचे येवला येथे मुक्तीभूमीला अभिवादन. राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी आज येवला येथे मुक्तीभूमीला भेट देत अभिवादन केलं. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस रोजी येवला येथे धर्मांतरणाची घोषणा केली होती. त्यामुळे या जागेला ऐतिहासिक महत्त्व आहे. या पार्श्वभूमीवर मंत्री श्री भुजबळ यांनी मुक्तीभूमीला भेट दिली. त्यांनी मुक्तीभूमी येथे अंतर्गत स्तूपातील भगवान गौतम बुद्ध मूर्ती, भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन केलं. यावेळी बार्टीचे महासंचालक सुनील वारे, उपविभागीय अधिकारी बाबासाहेब गाढवे, तहसीलदार आबा महाजन, येवला नगरपालिकेचे मुख्याधिकारी तुषार आहेर, जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा मायावती पगारे, पंचायत समितीचे माजी सभापती प्रकाश वाघ, सामाजिक कार्यकर्ते वसंत पवार, संजय पगारे, दत्ता निकम, दीपक लोणारी आदींसह डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे अनुयायी उपस्थित होते. मंत्री श्री भुजबळ म्हणाले की, डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या आयुष्यात तीन भूमी महत्त्वाच्या असून त्यातील येथील मुक्तीभूमी ही पहिली आहे. या परिसराच्या विकासासाठी तीस कोटी रुपयांहून अधिक निधी खर्च केला आहे. आता मुक्तीभूमी ही देशातील लोकप्रिय तीर्थस्थळ बनल्याचंही त्यांनी सांगितलं. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी धर्मांतरणाचा निर्णय घेतला. त्यावेळी विविध धर्माचे लोक त्यांना आपल्या धर्मात येण्याचा आग्रह करत होते. मात्र विविध धर्माचा अभ्यास करून त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. या माध्यमातून समानता, न्याय, बंधुता, शांतता या गौतम बुद्धांच्या विचारांचे अनुकरण करण्याचा संदेश त्यांनी दिला आहे. महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराजांचे विचार यामुळेच संविधानातून मांडल्याचं दिसतं. मुक्तीभूमीच्या विकासासाठी सुरुवातीला पंधरा कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. त्यातून स्तूपासह इतर कामांचे दोन हजार चौदामध्ये उद्घाटन झाले. त्यानंतर पुन्हा पंधरा कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. या जागेत सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत पहिल्या टप्प्यात विश्वभूषण स्तूपाचे तेरा कोटी किमतीचे बांधकाम पूर्ण करण्यात आलं आहे. तर टप्पा दोन अंतर्गत येवला मुक्तीभूमी स्मारक परिसरात अंतर्गत प्रशिक्षण केंद्र, ग्रंथालय, वाचनालय, कर्मचारी निवासस्थान, भिक्खू निवासस्थानाचे बांधकाम, प्रशासकीय कार्यालय, भिक्खू पाठशाळा, पाली व संस्कृत संशोधन केंद्र, ग्रंथालय, आर्ट गॅलरी, दृकश्राव्य खोली, संरक्षक भिंत, अँफिथिएटर, लँडस्केपिंग, अतिथीगृह यासह विविध विकासकामे करून स्मारकाचा विकास करण्यात आला आहे.
यापुढील काळातही विविध विकासकामे करून मुक्तीभूमी स्थळाचा विकास करण्यास प्राधान्य राहील, असेही श्री मंत्री भुजबळ यांनी सांगितले. Nashik Laksh News bureau report, Nashik.